नमस्कार मंडळी, Supriya's Rangoli and Art Collectionमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण वडा सांबरची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे 3-4 तास मुगाची डाळ, उडदाची डाळ व हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती. आता आपण या डाळींना मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. ही डाळ आता मी मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. हे असं घट्टसरच ठेवायचं आहे थोडंसं. तोपर्यंत आपण इकडे सांबर करून घेऊयात. इथे मी कढईत तेल तापत ठेवलं आहे. तेल तापलं की यात त्या मोहरी जिरे टाकायचे आहेत. तेल तापलं, यात आता मोहरी छान तडतडली की जिरे, कढीपत्ता, छान बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तुम्हाला हवी असेल तर अद्रक लसणाची पेस्ट तुम्ही याच वेळी टाकू शकता. मी ते स्किप करते आणि यात बारीक चिरलेला कांदा टोमॅटो ॲड करते आहे. यात आता मसाले टाकायचे, थोडी हळद, चवीनुसार तिखट, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा मीठ, अर्धा चमचा सांबर मसाला, अर्धा चमचा हा गरम मसाला. सर्व मसाले छान मिक्स करून घ्यायचे आहेत.
या मिश्रणाला आता छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण यात वरण ॲड करणार आहोत. मी आता हे वरण ॲड केलेलं आहे आणि नंतर तुम्ही यात हवं तसं गरम पाणी ॲड करू शकता.
मी पाणी ॲड करते. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही यात खडे मसाले देखील टाकू शकता. याला आता एक छान उकळी येऊ द्यायची आहे. छानपैकी आता ह्या सांबरला उकळी आलेली आहे. आपलं सांबर रेडी आहे. आता इथे छान तापला आहे. माझ्याकडे हा वडा मेकर आहे मेदू वडाचा, याने मी वडे करत आहे. छान आपले हे मेदू वडे तयार आहेत. आपले मेदू वडे रेडी आहेत. धन्यवाद.